हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So मस्तपैकी अशी रेडी झाली आहे. सकाळचे वाजले आहेत साडे अकरा आणि आज आहे वहिनीच्या वहिनी सॉरी मामीच्या भावाची पूजा आहे. सो तिथे जायचं आहे. तर आधी मी मामाच्या घरी जाणार आहे, then तिकडनं पूजेसाठी जाणार आहोत. थोडा वेळ जाणार आहे, then हे जाणार आहेत त्यांच्या कामासाठी बाहेर. तर आज पूर्ण दिवसामध्ये काय काय होणार आहे नक्की बघा. मला पण माहीत नाही, जसं होईल त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. Go with the flow. So बघूयात आपण काय काय होतं आहे, तर कनेक्ट राहा. सो एवढा वेळ अजिबात पाऊस नव्हता आणि आता पाऊस यायला लागलेला आहे आणि आम्हाला आज जायचं होतं बाईकवर. तर पावसाने नेमकाच गोंधळ घातलेला आहे. सो आता वेट करावा लागेल, then निघावं लागेल. मुंबई म्हणते बाईकवर फिरू नका, कार घेऊनच फिरा. <laughs> आ?
थांबेल तो, जास्त नाही.
हो, थोडासाच आहे. हा, <laughs> कसं बघतोय. हा. सो आता मामाच्या घरी पोचलो आहोत. आधीला घेऊन जायचं आहे. मामी ऑलरेडी गेलेली आहे पूजेच्या ठिकाणी. आता आम्ही जाऊ. कुठे चालला शारंग?
सारंग.
सो पाऊस पडत होता, मग आता कारने चाललोय मामाच्या. आधी बसले पुढे
आपको बुला और बारिश खत्म हो गई.
आणि ही मागणं आता बाईकवर येतील.
ये बारिश चालू था इसके लिए बुलाया आपको, वरना था मैं चल के आ जाता.
सो हे आमच्या मागेच आहेत, दिसत असतील इथे
हाँ.
इसलिए सर का कुछ रिप्लाई नहीं आया तो मैंने बोला कुछ प्लानिंग हो गया कुछ.
बाईकवर येत आहेत. <laughs>
गाडीत आहे ना?
इथे अशी पूजा मांडली आहे मस्त.
साडी आता मामी आला तुमच्याकडं.
काय ना?
खूप शांत बसलेला असतो.
हो ना,
आम्ही आम्ही तुमचे फॅन आहे. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो नेहमी.
हो, thank you so much.
हा तुमचा मुलगा जसा शांत बसतो ना, तसा हा अजिबात शांत बसत नाही.
हो,
हा अजिबात शांत नाही बसत आमचा.
किती महिन्याचा आहे हा?
हा अठरा.
अठरा. मोठा आहे हा. आता हा तेरा महिन्याचा झाला.
कोण आहे?
हा ना. सो आम्ही पूजेला आलो आणि <laughs> आल्याला आम्ही दोघंच पहिल्या जेवायला बसलो, कारण की ह्यांना जायचं आहे बाहेर. आणि आत्ता जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले तर ते वाडीमधलेच आहे, म्हणजे ह्यांच्या गावातलेच आहेत, आमच्या गावातले आहेत. सो ह्यांची आधीपासून लहानपणापासून ओळख आहे. सो ते आले होते भेटायला आणि ते माझे व्लॉग्स बघतात, तर मग सांगत होते सगळ्या गोष्टी. त्यांना खूप आवडतो सारंग, जास्त आवडतो, सगळं सांगत होते ते आम्हाला. तर छान वाटतं जेव्हा असे आपले ब्लॉग्स बघणारे आपल्याला जेव्हा भेटतात तेव्हा आणि आपल्याशी गप्पा मारतात, बोलतात तेव्हा खूप छान वाटतं. आणि आता मस्तपैकी जेवायला बसलोय आम्ही, जेवण करतो, मग हे जातील. हे मला आता घरी सोडतील, कारण की सारंगची पण झोपायची वेळ होईल. तर मी काही इथे थांबणार नाही. मामीचं चाललं होतं इथे थांब, पण म्हटलं नको, सारंगची परत झोपमोड होईल. सो कनेक्ट राहा. सो आता पूजेवरनं आम्ही निघालेलो आहोत. आता हे आम्हाला घरी सोडतील आणि हे त्यांच्या कामासाठी जाणार आहेत.
कोण बसलंय रे? स्वतः मी आलो घरी. ह्यांना खूप लेट झालेला आहे. स्वतः ही लगेच निघणार आहे, त्यांची बॅग वगैरे सगळी वरतीच होती. आता सारंग आणि मम्मा मस्त झोप काढणार. आणि तुम्ही
<laughs> आज बाईक घेऊन जाणार आहे बाईक.
आज बाईक घेऊन जाणार आहे. त्यात पण नुसतं पाऊस येतोय, पण एवढा काय नाही आहे पाऊस, दोन दोन मिनिटासाठी येतोय. सारंगला तर चांगली झोप आली, मस्त पोटभर जेवण झालं. हो, आता झोपायची मस्तपैकी. आई आणि सारंग झोपी काढणार आहे आता. सो घरी आलो आणि हे ह्यांच्या कामासाठी एवढे घाईघाई गेले आणि पाऊस पण थोडाफार चालूच होता आणि हे बाईकवर गेले आणि नेमकं त्यांचं ते कामच नाही झालं. तिकडे पोचले आणि सगळा गोंधळ झाला. आता मेसेज आला मला की कामच नाही झालं माझं, आता ते परत घरी येतात आणि ते लांब पण गेले होते. सो आता परत रिटर्न यायला निघालेत. सारंग लगेच आल्याला झोपी गेला. मी बसलीच होती, फोनच बघत बसले आणि तेवढं त्यांचा मला मेसेज आला की उगीच धावपळ झाली. त्यांचं जे काम होतं त्यांनी ऑलरेडी मेसेज केलेला होता त्यांना की आज नाही जमणार करून, आणि ह्यांनी तो मेसेजच सीन नाही केला. हे ते हे तिकडे पोचल्यावर त्यांनी तो मेसेज सीन केला. विनाकारण आता एवढा लांब धावपळ झाली आणि आम्हाला पण तिकडनं मामीच्या इकडनं पटकन निघायला लागलं ह्यांच्या कामासाठी. सो असे मिस्टेक्स होत असतात. उगीच एवढं लांब गेले धावपळ करत आणि त्यात पाऊस पण, आणि आज बाईकवर गेले. नेमके फोर व्हीलर, नेहमी फोर व्हीलर घेऊन जातात आणि आज बाईकवर गेलेत. ठीक आहे, चलो. आता त्यांची जास्त चिडचिड झाली आहे. मेसेज केला म्हणतात यार मी मेसेज आधी बघितला असता तर बरं झालं असतं, पण जाऊ देत, आम्ही पण थोडा गडबडीतच होतो. आता येतील परत घरी, मग करतील आराम. <laughs> बिचारा माझा नवरा ग, थकून आला ग.
एक तर बाईक घेऊन गेलो होतो मी आज.
तेच ना. चलो जाऊ दे, काय नाही, आराम कर आता. हाय फाय हाय हाय माझ्या गोंद्या, हाय. तू सारंगला मस्त टोपी घातली.
अरे ग्राउंड दाबणार कोण का इथंच बसायचं आपल्याला शूट करत.
अरे अरे विसरली मी, तुम्ही पण विसरले की.
हो का?
हो. सो आम्ही आता परत चाललो आहोत मामाच्या घरी. सकाळी खूप धावती भेट दिली होती, मग आता दोघांनाही बोर झालंय आणि ह्यांना जरा काम आहे. सो हे आता आम्हाला मामाच्या घरी सोडायला चाललेत आणि हे परत रिटर्न घरी येणार आहे त्यांची रेकॉर्डिंग करायला, कारण की आमच्या दोघांचा डिस्टर्ब होतो ह्यांना.
करेक्ट.
हो का? सो ह्यांना रेकॉर्डिंग करायची, आवाज नकोय घरात. सो आम्हाला हे सोडायला चाललेत मामाच्या इथे आणि हे परत येतील आणि मग हे परत येणार आहेत घरी आणि मग परत येणार आहेत मामाकडे. आणि आज मी पाणीपुरी खाणार आहे, खूप दिवस झाले खाली नाही खाऊ वाटली. सो चलो. सो ह्यांनी मला मामाच्या इथे सोडलं, खालूनच ते वरती घरी गेले परत. ते बोलले मी येतो एक तासाने. आता आम्ही दोघं चाललोय वरती. <laughs> कसं बघते माझ्याकडे सारंग.
हो, हाय कर सर, हाय हाय.
हे झालंय आता ते.
सो आता आम्ही चौघ जण चाललेलो आहोत पाणीपुरी खायला. या पोराने मी बळच घेऊन चालली पाणीपुरी, मला एकटीलाच खायची, पण आता ह्यांना सगळ्यांना खाऊ घालणार आहे मी. <laughs> सारंगला झोप आली.
सारंगला पण झोप आली.
चलो, सो पाणीपुरी खायला आलेलो आहोत. ही इथली पाणीपुरी ना खूप छान लागते, मामाच्या बिल्डिंगच्या खालीच आहे. सो जेवायला बसलो आता आम्ही सगळे. सो मामाच्या इथेच जेवण केलं आणि आता घरी आलो. वाजले आहेत साडे दहा. माझा वॉच राहिला मामाच्या इथेच. <laughs> ठीक आहे, चलो. तर हा ब्लॉग मी ते एंड करते. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night, tata. Sarang tata, say hi. Hi कर, हाय कर. Ah, my good boy. Tata.
Tata.
<laughs> चलो, बाय, गुड नाईट.